पुण्यश्लोक ahilyadevi होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त Maharashtra च्या मंत्रिमंडळाची बैठक त्यांच्या जन्मस्थानी होत आहे. अहिल्यादेवींच्या स्मारकाची केवळ घोषणा करण्यापेक्षा अहिल्यादेवींच्या निमित्तानं Maharashtra तल्या एकल महिलांचं सर्वेक्षण करून त्यांच्या पुनर्वसनाचं धोरण शासनाने जाहीर करावं, अशी मागणी सौ एकल महिला समितीच्या वतीनं आम्ही करत आहोत. याचं कारण असं की ahilyadevi होळकर या एक एकल महिला होत्या आणि एक एकल महिला किती कर्तृत्व गाजवू शकते याचा ahilyadevi हे एक आदर्श प्रेरक उदाहरण आहे. आणि म्हणून त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन सरकारनं Maharashtra तल्या एकल महिलांसाठीचं धोरण जाहीर केलं पाहिजे. दोन हजार अकराच्या जनगणनेत देशातील एकल महिलांची संख्या सात कोटी तीस लाख आहे. Maharashtra त सुद्धा ही संख्या प्रचंड असू शकते. याचं कारण असं की याच Ahilyanagar जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेनं दोन वर्षापूर्वी Maharashtra तल्या एकल महिलांच्या सर्वेक्षणाची सुरुवात म्हणून जिल्ह्यातल्या एकल महिलांचं सर्वेक्षण केलं. फक्त ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये या एकल महिला मोजल्या, त्यांची संख्या एक लाखापेक्षा जास्त भरली. त्यामध्ये जर नगरपंचायत, नगरपालिका, महापालिकेतल्या एकल महिला मोजल्या तर ती संख्या दोन लाखापर्यंत जाऊ शकते. Maharashtra मध्ये छत्तीस जिल्हे आहेत आणि पुण्या मुंबईसारखी मोठी महानगरं आहेत, त्यामुळे ही संख्या ऐंशी लाखापेक्षा जास्त असू शकते असा आमचा अंदाज आहे. Maharashtra मध्ये एकल महिला समिती ऐंशी तालुक्यामध्ये काम करते. या ऐंशी तालुक्यामध्ये आम्ही या महिलांचे प्रश्न, यांचं दुःख जवळून बघतो आहोत. आज दारून मोठ्या प्रमाणावर तरुण मरतायत, त्यांच्या विधवा, शेतकरी आत्महत्येतील तरुणांच्या विधवा, कोरोनामध्ये मोठ्या प्रमाणावर माणसं मेली त्यांच्या विधवा, अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर विधवांचा प्रश्न आहे. घटस्फोटित आणि परित्यक्ता यांचाही प्रश्न खूप गंभीर आहे. आणि अशा या एकल महिलांसाठी राज्य सरकारनं धोरण आखणं गरजेचे आहे. आणि धोरण आखण्याचा पहिला जो मुद्दा असतो तो असतो सर्वेक्षणाचा. आणि म्हणून या जन्मस्थानी होणाऱ्या बैठकीमध्ये राज्य सरकारनं एकल महिलांच्या सर्वेक्षणाची घोषणा करून परिपूर्ण धोरण जाहीर करावं अशी मागणी सौ एकल महिला समितीचा राज्य निमंत्रक म्हणून मी करतो आहे.